नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण नागपुरी स्पेशल तरी पोहे पाहणार आहोत आणि पोहे बघितलात का किती सुटसुटीत झालेले आहे. त्याचबरोबर इथं तरीसुद्धा बघून घ्या, एकदम मस्त अशी आलेली आहे. आणि ही आपली आजची डिश चमचमीत झणझणीत अशी असणार आहे, सगळ्यांना आवडणारी. बऱ्याच जणांना पोहे असे सुटसुटीत होत नाहीत, त्याच्यासाठी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत. आणि तरीसुद्धा बघून घ्या किती छान असे आलेले आहे. चवदार इथं आपले पोहे आणि ही तरी झालेली आहे. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तरीसाठी आपल्याला लागणार आहेत चणे. तर इथं रात्रभर भिजवलेले मी चणे घेतलेले आहेत एक वाटी इतके. आता हे घेतलेले चणे आपल्याला कुकरच्या भांड्यामध्ये घालून शिजवून घ्यायचे आहेत. तर चणे शिजण्या इतपत पाणी घालायचं आहे, थोडंसं आपल्याला जास्तच घालायचं आहे, म्हणजे तेच पाणी आपण तरीमध्ये वापरणार आहोत. तर साधारण दीड ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. कुकरचं झाकण लावून दुसऱ्या बाजूला कुकर हा लावलेला आहे, म्हणजेच की त्याच्या चार शिट्ट्या झाल्या की आपले चणे शिजतील. तोपर्यंत आपण तरीसाठी वाटण करूयात. वाटणसाठी गॅस चालू करून अर्धी वाटी खिसलेलं खोबरं घातलेलं आहे. आता हे खोबरं चांगलं काळसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. काही जण गॅसच्या जाळावरतीच हे खोबरं भाजतात, आपल्याला तसं खोबरं भाजायचं नाही, कारण का ते खूप घातक असं असतं. त्याच्यामुळे आपण कढईमध्येच थोडंसं काळसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता खिसलेलं खोबरं तर छान भाजलं, खाली एका डिशमध्ये काढलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपण कांदा घालणार आहोत. तर दोन मध्यम आकाराचे कांदा उभा पातळ चिरलेला आहे, अर्धी पळी तेल घातलेलं आहे आणि कांदा घातलेला आहे. कांदासुद्धा आपल्याला थोडा काळसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मग आपल्याला थोडेसे याच्यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत, ते म्हणजे चार लवंग, चार मिरी, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि अर्ध चक्रीफूल घातलेला आहे. म्हणजे हे सुद्धा गरम होईल. तर छान असा कांदासुद्धा आपला भाजलेला आहे. खाली एका ताटामध्ये काढलेलं होतं जेणेकरून ते लवकर थंड होईल. आता तुम्ही इथे अद्रक लसूण घालू शकता, पण मी अद्रक लसूणची पेस्ट वापरत असल्यामुळे इथे अद्रक लसूण घातलेलं नाही आहे. आता थोडंसं पाणी घालून मिक्सरला आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. बघा ह्या पद्धतीने. तोपर्यंत आपले चणेसुद्धा बघूयात शिजलेत का. बघा इथे चणेसुद्धा मस्त मऊ नरम शिजलेले आहेत. तर आता तरी लगेच आपण बनवायला घेऊयात. त्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवूयात. आता तरीसाठी आपल्याला थोडंसं तेल जरा जास्त लागणार आहे, साधारण अडीच पळी इतकं आपण तेल घालूयात. तेल गरम झालं की पाव चमच इतकी मोहरी, पाव चमच जिरे, काही कढीपत्त्याची पानं घालूयात. हे चांगले फुलले की चांगले तडतडले पाहिजेत. बघा इथे गॅस मात्र आपला मध्यमच ठेवायचा आहे, एकदम फास्ट ठेवायचा नाही. मग आपल्याला घालायचे आहे अर्धा चमच अद्रक लसूणची पेस्ट. जर तुमच्याकडे अद्रक लसूणची पेस्ट केलेली नसेल ना, मग वाटण करताना त्याच्यामध्येच अद्रक लसूण घालून घ्या.
आता ह्यांचा कच्चापणा जाऊसपर्यंत आपल्याला अद्रक लसूण छान असं परतून घ्यायचं आहे. मग आपण केलेलं वाटण घालून घेणार आहोत. केलेलं वाटण आपण छान असं भाजून घेतलं होतं चांगलं काळसर काळसर होईसपर्यंत, त्यामुळे आता इथं भाजायला वेळ लागणार नाही. गॅसच्या आचेवरती न भाजता असं आपण कढईमध्ये ठेवून जर हे वाटणासाठी भाजून घेतलं तर ते आपल्यासाठी एकदम फायदेशीर असं ठरणार आहे. गॅसच्या आचेवरती न भाजता असं तुम्हाला करायचं आहे. हे वाटण घातल्यानंतर चांगलं एखादा मिनिटभर परतून घ्यायचं आहे. मग दोन मध्यम आकाराचे टॅमॅटो ना मोठे मोठेच असे चिरलेले, तुम्ही ह्याच्यापेक्षा मोठं ठेवलात तरीसुद्धा चालेल, कारण तरीमध्ये टॅमॅटो हा मोठाच असतो. आता आपल्या तरीला कट छान येण्यासाठी आपल्याला दोन चमच काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. आपला कट छान झणझणीत होण्यासाठी दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. पाव चमच हळद, पाव चमच हिंग घालूयात, कारण आपण चण्याची तरी करत असल्यामुळे. अर्धा चमच धना पावडर. आता हे मसाले छान आपल्याला तेल सुटूसपर्यंत परतून घ्यायचे आहेत. इथं तरी झणझणीत होण्यासाठी मी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तुम्ही घरात कुठलं लाल तिखट वापरतात ते वापरलात तरीसुद्धा चालेल. नंतर बघा छान असं एक ते दोन मिनटं आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला करपू नये म्हणून मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरचं भांडं आपल्याला खंगाळून घेऊन तेच पाणी ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मसाले करपणार नाही. आता आपण झाकण ठेवूयात एक अर्धा मिनिटासाठी, म्हणजे ह्यातलं तेल मस्त असं सुटेल. बघा एक अर्ध्या मिनिटानंतर आपण झाकण काढलेलं आहे, तेल यातलं छान असं सुटलेलं आहे, म्हणजेच की आपला मसाला छान असा भाजलेला आहे. आपण वाटण करत असताना मसाला छान भाजल्यामुळे हिथं भाजायला वेळ लागत नाही. नंतर आपल्याला शिजवलेले चणे आणि त्याच्यासोबत असलेलं पाणी ते आपल्याला घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि छान असं सगळं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा जो आपण रस्सा बनवला तो तुम्हाला ह्याच्यापेक्षा पातळ हवा असेल तर आणखीन थोडंसं गरम पाणी घाला, थंड घालू नका. आता झाकण ठेवायचं आहे ते पण अर्धवट, पूर्ण झाकण ठेवलात तर रश्श्याला तरी येणार नाही, त्याच्यामुळे अर्धवट झाकण ठेवून एक दोन मिनटं छान उकळी आणून दिली. वरून थोडासा गरम मसाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. बघा इथे झणझणीत असा आपला तरीवाला कट झालेला आहे आणि बघा छान कलरसुद्धा मस्त असा आलेला आहे. आता झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूयात आणि पोहे करून घेणार आहोत. पोहे बघा एक चाळण घ्यायची आपल्याला आणि साधारण दोन वाटी इतके इथं मी पोहे घेतलेले आहेत. आपण जे रेग्युलर पोहे करताना वापरतो पोहे तेच पोहे घेतलेले आहेत. आता पाणी घालून आपल्याला सुरुवातीला हे छान असे धुवून घ्यायचे आहेत. पोहे करतात करत असताना ही चाळणच वापरायची, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी खाली असं निघून गेलं पाहिजे. खाली एक भांडं ठेवायचं आहे आपल्याला. आता गॅस चालू करून कढई ठेवूयात आणि आपल्याला तेल घालायचं आहे. पोह्यांसाठी हे तेल कमी घालायचं, म्हणजे आपले पोहे ना जास्त तेलकट चिवट होत नाही. त्यामुळे तेल गरम झालं की इथे आपल्याला चार ते पाच चमच इतके शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे छान असे आपल्याला ह्याच्यामध्ये तळून घ्यायचे आहेत, म्हणजे शेंगदाणा खाताना छान कुरकुरीत असा लागतो. बघा शेंगदाण्याचा कलर चेंज झाला की मग आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धा चमच इतके मोहरी घालायचे आहेत. मोहरी छान फुलली की पाव चमच इतके जिरे, काही कढीपत्त्याची पानं आणि दोन बारीक चिरलेले हिरव्या मिरची घालायची आहे. आता हे सगळे जिन्नस छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस मात्र आपल्याला बारीकच ठेवायचा आहे.
मग घालणार आहोत आपण पाव चमच इतकी हळद. हळदसुद्धा छान मिक्स केली की मग आपल्याला एक वाटीभर इतका कांदा घालायचा आहे. आपण कांदे पोहे करत असल्यामुळे कांदा आपल्याला भरपूरच वापरायचा आहे. कांदा घातल्यानंतर आपल्याला तो जास्त नरम लालसर होईपर्यंत परतायचा नाही, जसं आपण भाजीला परततो तसा नाही, थोडासा कच्चाच आपल्याला कांदा ठेवायचा आहे. बघा जराच आपला नरम कांदा झाला आहे की मग आपल्या इथले पोहे घालणार आहोत. पोहे बघू शकता इथे एकदम सुटसुटीत असे झालेले आहेत, कुठेही चिकट वगैरे लगदा पोह्यांचा बनलेला नाही. मग वरून आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि छान असं आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपला कांदा हा तेलामध्ये परतून झाला की इथे उकडलेला बटाटा बारीक फोडी करून वापरला तरीसुद्धा चालेल. मी वापरलेला नाही पण तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता, आणखीन खायला तो छान लागतो. शेवटी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे, कारण लिंबाच्या रसाशिवाय पोहेच नाहीत. आणि इथं तुम्ही एक चमचभर साखर घातलात तरीसुद्धा ह्या पोह्यांची आणखीन टेस्ट वाढते. तर आपल्याला सगळं हे पुन्हा छान असं मिक्स करायचं आहे. आणि पोहे बघा किती सुटसुटीत फडफडीत असे झालेत, कुठे चिकट चिवट किंवा ह्यांचा लगदा बनलेला नाही आहे. इथं आपले पोहेसुद्धा तयार झालेले आहेत. आता छान असे आपण डिश करून घेऊयात. तर डिशमध्ये आपण पोहे काढणार आहोत. तर पोहे बघून घेतलात का पहिल्यांदा किती मस्त फडफडीत असे झालेले आहेत. मग त्याच्यावरती ही कटबाज तरी घालून घ्यायची आहे. एक नंबर ही डिश लागते खायला. वरनं बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घालायची, वरून बारीक असलेली पिवळी शेव घालून घ्यायची आहे. आणि बघा इथं नागपूर स्पेशल तरी पोहे आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला बघूनच खाण्याची इच्छा झाली असेल किंवा तोंडाला पाणीसुद्धा सुटलं असेल. खरंच चमचमीत झणझणीत ही डिश आहे, नक्की करून बघा. तुम्हाला इथे बघूनच समजत असेल तरीसुद्धा आपली एक नंबर टेस्टी झालेली आहे. मग कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ शेअर करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.